मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुप्रियाताई यांच्या इझी कुकिंग विथ सुप्रियामधील हिरव्या वांग्याचे भरीत कसे बनवायचे ते पाहूयात.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. आणि हे आहे भरताची वांगी, इथे मी जी घेतली आहे आणि याचं बनवणार आहे आज आपण छान खमंग असं भरीत. तर पहिले मी या भरताच्या वांग्याला छान असं तेल लावून घेते आणि तेल लावून घेतल्यावर हे भाजायला आपल्याला सोपं जातं. त्यानंतर एका सुरीच्या साहाय्याने याला असं छिद्र करून घ्यायचे आहे, जेणेकरून वांगं भाजताना एकदम व्यवस्थित प्रॉपर असं भाजलं जाईल, ते कच्चं राहणार नाही. आणि या प्रकारे असं त्याला छिद्र करून घ्यायचे आहे वांग्याला आणि त्यानंतर ते भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी वांगी भाजायला ठेवलेली आहे. या प्रकारे मीडियम फ्लेमवर अशी त्याला थोड्या थोड्या वेळाने प फिरवत राहायचं वांग्याला आणि व्यवस्थित असं छान असं भाजून घ्यायचं. ते वरून जरी काळं झालं तरी आतमधून शिजलेलं असेल तेवढंच. तर या प्रकारे पहा, इथे भरताची वांगी एकदम छान प्रकारे अशी शिजलेली आहे किंवा भाजलेली आहे असं म्हणूया आपण. आणि आता याला साल काढून घेते याचं मी आणि इथे सगळं साफ केलं आहे वांगं आणि या प्रकारे छान असं त्याला सोलून घेतलेलं आहे. त्यानंतर आता याला करायचं आहे फ्राय. तर त्यासाठी एका कढईमध्ये तेल घेऊन त्यामध्ये जिरं, मोहरी आणि बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. तर इथे तुम्ही हिरवा पातीचा कांदा पण टाकू शकता. तर त्यानंतर टाकून घ्यायचं आहे इथे मिरची. तर मिरची ही मी मिक्सरमध्ये थोडी ग्राइंड केली होती, त्यामध्येच थोडं आलं, लसूण आणि जिरं टाकलेलं होतं आणि ही पेस्ट मी आता या भरतासाठी वापरणार आहे. तुम्हाला तिखट टाकायचं असेल तर तिखट टाकू शकता किंवा मिरचीचे काप पण टाकू शकता, पर ते एकदम तोंडात येतात, त्यामुळे मी असा ठेचा बनवून घेतलेला आहे. त्यानंतर टाकून घ्यायचे आहे मटार. आता सगळीकडे मार्केटमध्ये मटार यायला लागले आहे, मेथी, त्यामुळे हे भरीत तुम्ही छान असं बनवून घेऊ शकता.
आता टाकायची आहे मेथी. मेथी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. आणि वांगी वापरताना हिरवी वांगी वापरायची, जी मी वापरलेली आहे, याची चव खूप छान राहते. आणि जी दुसरी वांगी येतात जी जांभळ्या कलरची असतात तर ती पण छानच असतात, पण त्यामध्ये जास्त पाणी असतं. तुम्ही जेव्हा भाजता ती वांगी तेव्हा बघा असं खालून पूर्ण त्याला पाणी निघतं आणि ही चविष्ट लागते त्यापेक्षा. तर आता मी घालून घेते यामध्ये टोमॅटो बारीक चिरलेला. इथे सर्व या भाज्या छान अशा परतवून घ्यायच्या आहे थोड्या, आणि ह्या परतवून झाल्या की यामध्ये टाकायचं आहे थोडंसं हळद. आता हे भाज्या इथे छान परतवून घेतल्या आहे, यामध्ये टाकायची आहे थोडीशी हळद. आणि आपण मिरची टाकलेली होती त्यामुळे थोडंसंच इथे लाल तिखट टाकायचं आहे, जेणेकरून थोडा रंग येईल यासाठी. त्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता टाकायची आहे हे वांगं, ज्याला मी छान असं सोलून घेतलेलं आहे व्यवस्थित, आणि याला छान आता मिक्स करायचं आहे आणि मग करायचं आहे त्याला छान स्मॅश, जेणेकरून ते एकजीव होईल याप्रमाणे.
असं मिक्स करून घेतलेलं आहे इथे पहा. आणि आता टाकायचं आहे मीठ. तर मी मीठ शेवटी टाकते, कारण मग आपल्याला त्याचा अंदाज येतो की आपली भाजी केवढी झालेली आहे, नाहीतर आधीच मीठ घातलं की मग अंदाज येत नाही. त्यामुळे आता मी मीठ घालून घेतलं आहे आणि आता पुन्हा याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपलं भरीत एकदम रेडी. आणि इथे भरीत रेडी रेडी झालेलं आहे एकदम. तर तुम्ही या प्रकारे छान असं आता हिवाळ्याचा सीझन असल्यामुळे छान छान भाज्या यायला लागल्या आहे आणि या प्रकारे असं कोथिंबीर टाकून आपण याला गार्निश करून घेऊया. आणि हे भरीत तुम्ही पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर पण खाऊ शकता. तर चला मग अशाच निरनिराळ्या रेसिपींसोबत भेटते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नक्की ही रेसिपी करून पहा, खाऊन पहा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडला जे बेल आयकॉन तुम्हाला दिसते आहे ते नक्की क्लिक करा. धन्यवाद.